तानाजी भाऊंबद्दल तुम्ही काय म्हणाल? म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला तानाजी भाऊंमध्ये आवडते?
खरं बघायला गेलं तर तानाजी भाऊंकडे बघितल्यावरती बऱ्याच लोकांना भाऊंच्या पर्सनॅलिटीमुळे, आता ते सोलापूर सारखे सगळ्यांचे कदकाठी, सगळ्यांचं रांगडं शरीर आहे आणि भाऊंचा लुकमुळे भाऊ विलेन वाटतात लोकांना.
बरोबर.
पण ज्या वेळेला तुम्ही त्या व्यक्तीच्या खरंच जवळ असाल ना, तेव्हा तुम्हाला कळेल एकदम हळव्या मनाचा व्यक्ती आहे, एकदम सॉफ्ट मनाचा व्यक्ती आहे.
हम्म.
म्हणजे कोणी म्हणूच शकत नाही की मी जे भाऊंबद्दल फोटोमध्ये बघून इमॅजिन करत होते हा तोच व्यक्ती आहे. आणि दोन प्रकारचे लोक असतात, एक ग्रेट पर्सनॅलिटी, एक सुपर पर्सनॅलिटी. भाऊ येते ग्रेट पर्सनॅलिटीमध्ये येतं. सुपर पर्सनॅलिटी सोबत जेव्हा तुम्ही बसशाल ना, त्यावेळेला तुम्हाला वाटेल की तुम्ही त्यांच्यापेक्षा कमी आहात. पण जे ग्रेट पर्सनॅलिटी असतात, जेव्हा तुम्ही भाऊंच्या बाजूला, ते तुमच्या आपल्यातले वाटतात. म्हणजे एवढे मोठे व्यक्ती आहे ते मला हे चल जेवण कर, हे कर, हे वाढ याला, चार याला, असं एक वेगळंच प्रेम बघित असं वाटायचं की भाऊंना सोडूनच जावं नाही मी त्या मिनिटाला, मी करवून येतं जायला चाललं जावं.